यावेळी आपल्यासोबत आहे चरणभाऊ वाघमारे, आपण विकास फाउंडेशनचे अध्यक्ष आहात. आणखीन तुमसर मतदारसंघातून आपण यावेळी आपली उमेदवारीसाठी आपण सज्ज. आम्ही तुमच्याकडनं जाणून घेऊ की आपला तुमसर मतदार जे संघ आहे, या मतदारसंघाचा आपला दांडगा अनुभव आहे. आपण एक अनुभवी राजकीय नेते आहात, लोकप्रिय नेते आहात. कशा प्रकारचे आपलं समीकरण राहणार आणि यासाठी आपण निवडणुकीसाठी पण सज्ज आहात? कशा प्रकारचं समीकरण राहणार, काय व्यूहरचना असणार की तुम्ही फतह करू शकता हे विधानसभा क्षेत्र, त्याबद्दल सांगा.
2014ला भारतीय जनता पक्षाने मला या मतदारसंघातून उमेदवारी दिली होती. तेव्हा सर्व पक्ष वेगवेगळे लढले होते, तेव्हा कोणाचीच युती नव्हती. शिवसेना वेगळी लढली होती, भारतीय जनता पक्ष वेगळा लढला होता, काँग्रेस वेगळी लढली होती, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वेगळा लढला होता, BSP वेगळी, वंचित वेगळी, असे वेगवेगळ्या पक्षाचे उमेदवार, कोणाची युती त्यावेळी नव्हती. त्या परिस्थितीमध्ये मला 73,000 काही मतं भेटले होते आणि मी 29,000 मताची लीड घेऊन निवडून आलो होतो. त्यानंतर 2014 ते 19च्या दरम्यान मी या मतदारसंघात शासनाच्या ज्या पद्धतीने योजना राबवल्या, त्या योजना मी इतक्या लोकप्रिय केल्या होत्या की भारतीय जनता पक्षाने जेव्हा माझ्या हातात रिपोर्ट कार्ड दिला माझी उमेदवारी फायनल होण्याच्या पूर्वी 2019ला, तेव्हा 68% लोकांनी माझ्या उमेदवारीला पसंती दिली होती. दुर्दैवानं भारतीय जनता पक्षाने माझी तिकीट कापली आणि त्यानंतर माझ्या कार्यकर्त्याच्या आणि जनतेच्या आग्रहास्तव जेव्हा मी निवडणूक स्वतंत्र लढलो, तेव्हा मला 73,000वरून स्वतंत्र निवडणूक लढल्यानंतर 79,400 मतं भेटली, जवळपास 80,000 मतं मिळाली. त्यावरनं माझ्या लक्षात आलं की आपण जे काम केलं या मतदारसंघात, त्याची पावती आपल्याला 2019 साली दिली. आत्ता 2019 नंतर मी कुठेही खाली बसलो नाही, स्वस्थ बसलो नाही, सतत मतदारसंघात लोकांच्या संपर्कात आहो. ज्या पद्धतीनं मी योजना 2014 ते 2019पर्यंत राबवल्या आणि प्रत्येक शासनाची योजना लोकप्रिय केली, त्या पद्धतीनं या 19 नंतर जे आमदार आहेत त्यांचं काम दिसून आलेला नाही. हे प्रत्यक्ष मी गेल्या 5 वर्षापासून अनुभव घेत आहो. आणि म्हणून मी आपल्या निवडणुकीचं समीकरण तयार केलं आहे की त्यावेळी 2019ला भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची युती होती, 2019ला काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची युती होती आणि त्या परिस्थितीमध्ये मी दुसऱ्या क्रमांकावर फार कमी मतांनी हरलो होतो. आता राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन भाग झाले आहेत. काँग्रेस आणि शिवसेना उबाठा आणि तिकडे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस अशी एक युती आहे, तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना शिंदे गट अशी युती आहे. मी हे समजतो की मागच्या 2019ला माझ्या विरोधात जो आमदार या मतदारसंघातून निवडून आला त्याच्या मताचे 3 फाळ झालेले आहेत. काँग्रेस वेगळी झाली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 2 भाग झाले. मी 4000 मतांनी मागच्या वेळी निवडणूक हारलो होतो. आता माझ्या निवडणुकीच्या जिंकण्याचं समीकरण जरी महाविकास आघाडी वेगळी लढली किंवा महायुती वेगळी लढली तरी मी स्वतंत्रपणे निवडणूक लढण्यास सक्षम आहे. या मतदारसंघात कुठल्याही पक्षापेक्षा माझ्या संघटन कुठेही कमजोर नाही. ज्या दिवशी सगळ्या पक्षाचे उमेदवार निश्चित होतील आणि मी स्वतंत्र उभा राहीन तेव्हा या मतदारसंघातील जनता माझ्या बाजूने कौल देईल.
भाऊ, चुरशीची लढत असली तरी या मतदारसंघामध्ये आपण एक नोन फेस आहे, आपल्याला लोक ओळखतात, आपल्याला दांडगा अनुभव आहे, आपण राजकीय प्रवास बराचसा केलेला आहे या विधानसभा क्षेत्रामध्ये. तर मला सांगा, आता मोठे मोठे दावेदार पण राहणार सर्व घटक पक्षाकडनं, तर अशात तुम्ही म्हणजे कोणती कोणती समस्या जी आहे अद्याप ती समस्या सोडवली गेलेली नाही आहे आणि तुम्ही त्याला उजाळा देणार त्या
या मतदारसंघात सगळेच जवळपास प्रमुख कामं जे होते ते माझ्या काळामध्ये मार्गी लागले. एक बावनथडीच्या पाणी सुवर्णा जलाशयामध्ये जाण्याचा प्रस्ताव होता, त्याचा भूमिपूजन झाला, टेंडर झाला, अर्धा काम झाला आणि मी माझी आमदारकी गेल्यानंतर तो काम थांबला, त्याच्यानंतर सुरूच झाला नाही. जवळपास 5-7 गावातले लोक त्यापासून वंचित आहेत. दुसरे एक 12 गाव बावनथडीच्या पाण्यापासून वंचित आहेत. त्या संबंधात मी आमदार असताना मागणी केली होती. राज्य सरकारने त्याला सर्वे करायची परवानगी दिली होती, त्याच्यानंतर कुठलीही प्रोसेस झाली नाही. एक महत्त्वाचा मूळ प्रश्न म्हणजे 9000 हेक्टर जमिनीला चांदपूर जलाशयाच्या पाणी येते आणि चांदपूर जलाशयामध्ये सोन्या लिफ्टचा पाणी जातो, पण तो पाणी अपुरा आहे. त्यामुळे लोकांची मागणी आहे, शेतकऱ्यांची मागणी आहे की वैनगंगा नदीवर ती लिफ्ट जर बसवली आणि चांदपूर जलाशयामध्ये पाणी वैनगंगा नदीवरून घेतला तर 9000 हेक्टर शेतजमिनीला 12 महिने पाणी होऊ शकेल अशी स्थिती आहे आणि ते करायला कुठलीही अडचण जाणार नाही. मी निवडून आल्यानंतर ते मार्गी लावणार आहे. एक महत्त्वाचा प्रश्न होता जो माझ्यामुळे मार्गी लागला. मी तुमसर विधानसभा मतदारसंघात असताना आमच्या मोहाडी तालुक्यामध्ये तुमसर तालुक्यातून जाण्यासाठी काही गावात जाण्यासाठी मार्ग होता, पण मधात नदी वैनगंगा नदी आडवी असल्यामुळे गेल्या अनेक वर्षापासूनची लोकांची मागणी होती रोहा मुंडरी पूल बनवण्यात यावा म्हणून. मी आमदार असताना राज्य सरकारच्या वतीनं CSR निधीतून केंद्र सरकारने 42 कोटी रुपये मंजूर केले आणि गडकरी साहेबांच्या माध्यमातून तो पूल मंजूर केला. त्यामुळे मोहाडी तालुक्यातले लोक मोहाडी तालुक्यातूनच प्रवास करतात अशी स्थिती निर्माण झालेली आहे. अनेक प्रश्न ज्यांचे पावसामुळे संपर्क तुटायचे असे पुले मी जोडून दिले आहे. एक झारली येरली झारली पुलिया होता, एक चंडेश्वरी माता मंदिरचा पुलिया होता, पाऊस आल्यामुळे मंदिराचा संपर्क तुटायचा, असे महत्त्वाचे प्रश्न मार्गी लावण्याचा सातत्यानं प्रयत्न केला. अजूनही काही कामं पेंडिंग आहेत. या 5 वर्षामध्ये कुठलेही ठोस कामं मला दिसून आले नाही. फक्त ठेकेदाराचे पोट भरण्याच्या अनुषंगाने कामं मंजूर झाले, तेवढेच पाहण्यात आले, इतर कामं अजूनही पेंडिंग आहेत. आणि त्यामुळे ते मी उद्या मला जर लोकांनी कौल दिला तर नक्की ते मार्गी लावीन. आणि माझ्या काळातले जे कामं आहेत ते जनतेला माहीत आहे. अजूनही माझ्याकडे, मी त्या काळामध्ये आमदार असताना विकासाची वाट नावाची पुस्तक छापली होती. त्या पुस्तकामध्ये मी गेल्या 5 वर्षात जे जे कामं केले ते सगळे कामं मी जनतेपर्यंत पोहोचवले होते. समस्या इतक्या वाढल्यात यावर्षी मुख्यमंत्री माझी लाडली बहीण योजना आणली सरकारने आणि ती योजना अशा वेळेवर आणली की शेतीचे कामं आहेत, शेतकऱ्याला मजूर भेटत नाही, त्यांचे ऑनलाईन फॉर्म होत नाही, लाईन डाटा एंट्री ऑपरेटरकडे लाईन लागते, सेतू केंद्रामध्ये लाईन लावल्या जातात, मजूर शेतकऱ्यांना मिळत नाही. मी मध्यंतरी मुख्यमंत्र्यांना एक निवेदन दिला होता विकास फाउंडेशनच्या वतीनं आणि प्रेस घेऊन सांगितलं होतं की मुख्यमंत्री माझी लाडली बहीण योजनेऐवजी शेतकरी माझी लाडली बहीण योजना आणली असती आणि जे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये बाया स्त्रिया कामाला जातात त्या शेतकऱ्यांच्या सर्टिफिकेटवर सरकारने प्रोत्साहन अनुदान 1500 रुपये दिला असता तर शेतकरी वेगळी रोजी देता आणि सरकारचे अनुदान वेगळे भेटले असते, कोणी घरी बसून राहिला नसता, प्रत्येकाला काम मिळालं असता आणि शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पिकामध्ये दुपटीनं वाढ झाली असती. आज एवढी खराब स्थिती आहे, जे कसाबाला जनावर विकायला जातात त्याच्या मूळ कारण तोच आहे की शेतकऱ्यांना मजूर भेटत नाही, शेतकरी शेती करू शकत नाही, दुधाचे भाव एवढे घटले आहेत. सरकारने 5 रुपये अनुदान 1 लिटर मागे जाहीर केला, पण त्या 5 रुपये अनुदानाचा फायदा सर्व दूध उत्पादक शेतकऱ्यांना होत नाही. ज्याचे ऑनलाईन अकाउंट आहेत, ज्यांचे ऑनलाईन डेरे आहेत, अशा दूध उत्पादकांना त्या 5 रुपयाचा अनुदान मिळतो. आमची मागणी अशी होती की MSP तुम्ही एकीकडे धानाला जाहीर करता, MSP तुरीला जाहीर करता, सोयाबीनला जाहीर करता, कापसाला जाहीर करता, तशी दुधाला जर जाहीर केली असती तर तुम्हाला सबसिडी देण्याची गरज नसती. 35 रुपये जर दुधाला भाव दिले असते सरकारने महाराष्ट्रातल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना तर हे वेळ आली नसती, कसाबाला जनावर विकायसाठी गेले नसते, कत्तलखान्यात जाण्याची गरज पडली नसती आणि शेतकऱ्यांना जनावर परवडले असते. मागच्या काळामध्ये मी नरेगामधून शेतीला मजूर उपलब्ध करून देण्याची मागणी केली. जे जनावर शेतकरी पाळतात 10 जनावरांच्या मागं एक मजूर उपलब्ध करून द्या, कारण नरेगाचे जे एवढेही कामं होतात ते कामं म्हणजे सगळे आक्षेपार्ह आहेत, कारण नरेगा ही मजुरांच्या हातून केलेले काम आहेत, मजुराच्या हाताने राबवायची योजना आहे, पण प्रत्यक्ष मजुराच्या हाताने होत नाही. रेकॉर्डवर मजुरांचे मस्टर भरले जातात, ॲक्च्युअली कामं मशिनरीच्या हाताने होतात. आमचं म्हणणं आहे की तुम्ही गावातले सार्वजनिक कामं जर मशिनरीने करणार असाल तर मजुरांचे जे शिल्लक तुमच्याकडे रोजी राहते आणि पैसा राहते तो पैसा जर शेतीवर दिला असता नरेगामधून शेतकऱ्यांना पेरणीपासून कापणीपर्यंत पैसे दिले असते आणि मजुरांचे जॉब कार्ड तिथून बनले असते तर माझ्या शेतकरी हा दुपटीनं आपल्या पिकामध्ये वाढ करता आणि शेतकऱ्यांना म्हणजे लोकांना कमी भावामध्ये पीक मिळालं असता.
भाजपा म्हणते की हे गेम चेंजर होऊ शकतं, असे ते लोक भाष्य करतात, त्यावर आपण काय बोलणार?
निवडणुकीच्या काळामध्ये जेवढ्या योजनेच्या घोषणा झाल्या, कोणत्याही सरकारनं केल्या असतील, त्या योजनेमुळे महाराष्ट्रात तरी गेम चेंज झाला नाही. कारण तुम्हाला माहीत आहे, आपल्या बाजूला तेलंगणा राज्य आहे, मी त्या पक्षामध्ये काम करत होतो. तिथल्या केसीआर साहेबांनी मुख्यमंत्री असताना निवडणुकीच्या काळामध्ये सरसकट कर्जमाफी केली, संपूर्ण कर्जमाफी केली. 24 तास शेतकऱ्यांना मोफत वीज देत होते, 24 तास शेतीला मोफत पाणी देत होते, 10,000 रुपये एकरी शेतकऱ्याला मदत दिली जात होती. तरी तिथल्या लोकांनी त्या सरकारला घालवलं, हरवलं. निवडणुकीच्या काळात तुम्ही किती घोषणा करा, जनतेला माहीत आहे की हे इलेक्शन स्टंट आहे आणि त्याच्यामुळे त्याला कोणीही मतदार बळी पडणार नाही. महाराष्ट्राच्या माजी मुख्यमंत्री माझी लाडली बहीण योजनेमध्ये कोणी बळी पडणार नाही. योजनेचा लाभ आहे, सरकारचे जनतेचा पैसा आहे, जनता पैसा घेईल आणि ज्याला मतदान करायचं त्यालाच मतदान करेल. मी माझा एक अनुभव सांगतो. मी 28 दिवस झाले तुमसर शहरामध्ये डोअर टू डोअर भेटी घेत आहो. डोअर टू डोअर प्रत्येक घरी भेट घेत आहो. मी पहिल्यांदा म्हणजे ही चौथी निवडणूक तुमसर विधानसभा क्षेत्राची असेल. 4 वेळा निवडणूक लढत असताना मी कधीही डोअर टू डोअर भेटी शहरामध्ये घेतल्या नाही, ग्रामीणमध्ये घेतल्या नाही, कोणीही विधानसभेचा उमेदवार घेत नाही. पण मी गेल्या 28 दिवसापासून डोअर टू डोअर भेटी घेतल्या. मला एकही व्यक्ती असा आढळून आला नाही की त्यांनी मागच्या 5 वर्षाचा वाईट अनुभव मला कधी विचारला नाही किंवा तुम्ही माझं काम केला नाही, तुम्ही तुमच्या कार्यालयात आलो आणि तुम्ही माझा अपमान केला, अशा प्रकारचे कोणीही प्रश्न केले नाही. मला उत्तम प्रतिसाद भेटलेला आहे. आणि मी ज्याच्याकडे गेलो, म्हणजे विशेष म्हणजे अनेक अपंग लोक आहेत, घरोघरी अपंग लोक आहेत, कोणी पॅरालिसिसनं आजारी आहेत, कोणी म्हातारे आहेत, त्यांनी आपले जे अनुभव सांगितले मागच्या 5 वर्षातले मी आमदार असताना की तुम्ही आम्हाला कोणत्या कामात मदत केली, तुम्ही आम्हाला कशी मदत केली, आणि त्यामुळे मला जे प्रतिसाद मिळालेला आहे त्यावरून मला असं वाटते की यावेळी आपला विजय नक्की आहे.